नमस्कार, मी दर्शना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट ब्लाऊज कसा शिवून कस्टमरला द्यायचा, अर्जंट जर ब्लाऊज असेल तर आपण ही ट्रिक नक्की वापरून बघा. हा फेविकॉल आहे. आपण कटोरी आणि साईड पट्टी आणि योक हे कसे पटकन चिपकवून आपण कस्टमरला अर्जंट ब्लाऊज अर्धा तासात ब्लाऊज देऊ शकतो. बघा ही ट्रिक कशी आहे. आपण अशा प्रकारे फेविकॉल लावून घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण मेन फॅब्रिक ठेवून पॅक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर प्रेस मारायची आहे. फिनिशिंग एवढी सुंदर येते, एकदम कडक ब्लाऊज होतो आणि फिनिशिंग खूप सुंदर येते, शिवायला खूप छान आणि फटकन होतो. एकदम अर्धा तासात आपला ब्लाऊज तयार रेडी होतो. तसा आपल्या ब्लाऊजला एक तास लागतो, पण ही पद्धत वापरल्यावर आपला ब्लाऊज अर्धा तासात झालाच पाहिजे. बघा कशा प्रकारे आपण गम लावतोय, फेविकॉल अस्तरच्या कपड्याला कसा आपण लावतोय आणि त्याच्यावर मेन फॅब फॅब्रिक ठेवून आपण कशा प्रकारे कशा प्रकारे आपण पॅक करून घेतोय. आता ही आपली साईड पट्टी आहे. साईड पट्टीवर दोन्ही साईड दोन्ही साईड आपल्याला अशा ठेवायच्या, समोरासमोर अशा ठेवायच्या, जेणेकरून एक साईडच्या नाही व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपण एक साईडचीही आणि एक साईडचीही अशा प्रकारे आपण साईड पट्टी ठेवून त्याला फेविकॉल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघा. आणि आपण त्याच्यावर मेन फॅब्रिक ठेवणार आहोत. दोन्ही एक साईडच्या ठेवायच्या नाही, वेगवेगळ्या म्हणजे विरुद्ध दिशेला ठेवायचे आहेत आपल्याला दोन्ही. कटोरी झाली, साईड पट्टी झाली, योगपट्टी झाली, हे विरुद्ध दिशेला ठेवायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यावर आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला एकदम फॅब्रिक पॅक करून घ्यायचं आहे. पॅक झाले, थोडंसं सुकलं की आपण त्याच्यावर प्रेस मारून एकदम कडक फॅब्रिक होणार आहे आपलं. आणि मग आपण कटू कटिंग करून ब्लाऊज शिवायला घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण थापून घ्यायचं आहे ते अस्तर आणि मेन फॅब्रिक. बघा हा एक साईड झाली, आता दुसरी साईड आपण थापून घेत आहोत. थापून घ्यायचं आहे असं थापून घेऊन आता आपण कडक झालं की त्याच्यावर प्रेस मारून एकदम पटकन ब्लाऊज आपला रेडी. बघा खूप सुंदर ब्लाऊज फिनिशिंग एवढी सुंदर येते मैत्रिणींनो, आणि आपला ब्लाऊज खूप सुंदर होईल. Bye bye.